नमस्कार, सम्यक कलाविष्कार या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण वाटेगाव या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी पाहिलं तर आज गॅसच्या जमान्यामध्ये चुलीवरचं जेवण जे पूर्वीच्या काळात लोक करत होते ते अगदी स्वादिष्ट जेवण होतं, परंतु आत्ताच्या काळामध्ये गॅसमुळं ही चुलीवरची परंपरा कुठंतरी संपत चाललेली आहे. परंतु या वाटेगावमध्ये ही परंपरा आजही कुंभार बांधव जोपासत आहे. आपण त्यांच्याशी आता बोलूया.
कुंभार, गाव वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
किती झालं वर्ष झाले हे व्यवसाय करता तुम्ही?
तो व्यवसाय मी कमीत कमी जवळजवळ 30 वर्षाला मी व्यवसाय करतो.
हां.
ते माती आणणं, चिखल तयार करणं, चुली करणं, मटके करणं, काय लागेल ती कुळासली गौरी, गणपती, बैल, सगळं सगळं.
हां. पण आता गॅसमुळं लोक येत नाहीत असं म्हणतात.
गॅसमुळे काय माहिती आहे का, गॅस ते गॅस, चुलीला जेवण ते चुलीला जेवण काय.
हां.
आणि एक चुलीची कायमी घरोघरी माती चुली म्हणते ती नाही, ती चुली घरी पाहिजे काय.
बरोबर. हां हां हां.
चुलीशिवाय हे नाही. पण आता काय सगळं बदलत चाललंय.
बसचा कॉल म्हणजे वाडीवरती केले
हां
पण चुलीली भाकरी गॅसच्या भाकरीतला लय अंतर फरक
म्हणते वाडी.
हां.
काय. चुलीली भाकरी चविष्टच लागणार तुम्हाला.
बरं, आता मग त्यांना फोन करतो, फोन आहे तिथं.
तो कोकण भाग ही सगळी चुलीशिवाय चूलच घेणार आहे. गॅसचा जास्तीत जास्त वापर करत नाही. चहा पाण्यालाच ही नाही तर चुलीलीच भाकरीच ती करून
याला लागणारी माती वगैरे कुठून आणता तुम्ही?
माती रानातनं डिकमळ असे वारुळीची माती आणायची इकडे तिकडे.
हां. ही चूल बनवली असा त्याला किती वेळ लागतो या बनवायला?
एका चुलीला कमीत कमी 3-3.5 तास लागतात.
अहो जरा थांबा की, मग मी काय करतो
जायचा रानातनं
हां.
26
परत भिजत घालायचं एक दिवस, परत त्यामध्ये बग्या आणून टाकायचं, बग्या टाकायचं, परत ती मळणी करून घ्यायची, परत 4 दिवस आंबट टाकायचा, परत
हं. हं.
77
आणखी डबल फिरवून तुडवत घ्यायचा, परत चुली करत बसायचं.
0855.
दिवसभर आपल्या चुली करायच्या, इकडे तिकडे आपलं चालूच असते.
हो बघा, आता तुम्ही कुठं ते कुठं आहेत, तुम्ही किती अंतरावरती आहे?
कुंभार चूल अशी लाती टाकायची, लाती टाकायची चुलीवर, परत आपण तिला आकार देत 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 आकार दिवसभर देत बसायचा.
हं.
आकार दिल्यानंतर दिवसभर एक चूल, एक दोन चुली तयार होते, दोन चुली तयार होते आरामशीर.
दोन चुली. हां. त्या मेहनत आहे खूप.
हो, मेहनत.
मग आता एक चूल जर ग्राहकांनी तुमच्याकडून घ्यायची म्हटलं तर किती रुपयाला एक चूल पडते?
हॅलो दादा, काय फोन केलता का?
एक चूल जाते की 220, 25, म्हणजे 225 रुपयाला जाते.
चालते चालते, आम्ही ज्यावेळेस सर्वे.
ग्रामीण भागात आज सुद्धा ही चुलीला मागणी आहे.
हो, मागणी आहे, मागणी कितीही करा तुम्ही, अजून मागणी
हां हां. गॅस आणि चुलीमध्ये काही फरक वाटतो तुम्हाला?
लय लय फरक आहे.
हां
गॅसवरली भाकरी चुलीच्या भाकरीत लय फरक.
हां.
काय चुलीवरली भाकरी अगदी कडक राहणार, व्यवस्थित चविष्ट लागणार.
पुन्हा पावसाळ्यात गॅसवर शेकू शकत नाही तुम्ही.
नाही नाही नाही, गॅस चूल ही पाहिजे.
हां हां
रानातनं समजा भिजून आलं काय झालं तरी आपलं तिथं शेकत बसलं काय झालं तर तिथे बस.
हां.
गॅसजवळ काय, गॅस ते गॅस, चूल ती चूल.
मग असं तुम्ही ऑर्डर स्वीकारता का आपला अगोदर असं तर?
ऑर्डर आली ऑर्डर अशी गिराईक येते तिथे, गिराईक भरपूर येते.
हां. तुमचा पत्ता सांगा इथला आता कसा आहे. जर हे व्हिडिओ बघून जर लोक यायचे म्हटलं तर गाव सांगा, पत्ता सांगा, कसं याचं इथं.
हां, माझं नाव बबन विष्णू कुंभार, गाव वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 7972005614.
एरिया कुठला येईल?
कुंभार गल्ली.
कुंभार गल्ली, वाटेगाव.
वाटेगाव.
जर आपणास कोणाला जर पाहिजे असेल तर या नंबरवर संपर्क करून तुम्हाला
हो, ह्या नंबरवर संपर्क करा. घरपोच सेवा.
घरपोच सेवा.
घरपोच सेवा.
किंमत किती आहे हिता चूल आहे त्या?
तिची 220 रुपये किंमत फिक्स.
फिक्स किंमत. त्यात घर हां.
250 रुपये गिरायकाला सांगतो, तर 220 रुपये देते.
हां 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 या संपूर्ण बनवलेल्या ऑर्डर केलेले आहेत का?
ऑर्डर असते त्या, बिगर ऑर्डरीची असते त्या. कधी गिरायक जरी आली तरी आपल्याकडे माल शिल्लक पाहिजे.
हां हां
आज्या पंजापासून. हो, नाही, खानदानी म्हणजे माशीच्या पिल्लाला कसं शिकवायला लागत आहे पाण्यात, तसं हे आम्हाला आमची ती घरीच आहे.
पंजोबापासून हा व्यवसाय तुम्ही आज हां हां हां
ती बघत बघतच आम्ही ती परंपरा परंपरा टिकवत आहे.
म्हणजे ही परंपरा तुम्ही जोपासली. हां, करत नाहीत,
आता मुलं काय आमची काय करत नाही ती आता सर्विस आहे, पण आम्ही तरी ती आता हो, आम्ही त्या क्षेत्रात आहे.
हे टिकवले तुम्ही आज. म्हणजे आज जर बघितलं तर या ह्याच्यात देखील तुम्ही कला तुमच्या अंगातली टिकवून ठेवलेली आहे.
हो, करा करा करा.
तर मित्रांनो, आपणास कुणाला जर ह्या चुली, चूल म्हणा, जसं मगाशी मामाने सांगितलं घरोघरी मातीच्या चुली म्हण आहे, त्याप्रमाणे ह्या मामांची खूप मेहनत आहे. जर आपणास कुणाला या पद्धतीने चुली पाहिजे असेल तर या ठिकाणी मामांचा मी पुन्हा एकदा नाव आणि पत्ता सांगतोय. बबन विष्णू कुंभार, मुक्काम पोस्ट वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. त्यांचा मोबाईल नंबर आहे.
7972005614.
खरंच आपणास कोणाला चुली पाहिजे असेल तर आपण या ठिकाणी वाटेगावात येऊन या मामांना ऑर्डर सांगू शकता किंवा तुम्ही इथं येऊन त्यांनी तयार केलेल्या चुली यात विकत तुम्ही चुली घेऊ शकता. खरंच मामाने सांगितलं एक वाक्य की गॅसवरची भाकरी आणि चुलीवरची भाकरी याला खूप असं फरक आहे, कारण गॅसवर भाजणारी जी भाकरी आहे आणि चुलीवरचं जे जेवण आहे, म्हणून आज लोक बघा हॉटेलमध्ये सुद्धा चुलीवरचं जेवण शोधत असतात. हे जे ग्रामीण भागामध्ये जनावरांचं शेण असतं, त्यापासून मिळणारे गौरे असते, आता जंगलामध्ये वाळलेली लाकडं असतात, त्याचा आपण सरपणासाठी उपयोग करू शकतो आणि खऱ्या अर्थानं आपण ही नैसर्गिक साधनं संपत्ती जपण्यास मदत करू शकता. एकदा आपण अवश्य या ठिकाणी भेट द्या. मामांच्या या ठिकाणी चुली तयार चुली आहेत, त्यांना ऑर्डर करा, फोन करा. आपली चूल त्यांना फोनवरून जरी आपण सांगितलं किंवा इथं येऊन जरी चुली विकत घेतल्या तरीसुद्धा या ठिकाणी चुली तुम्हाला नक्की मिळतील. धन्यवाद.